बरं, चला आपण आपल्या ख- खवासपूर गावचे ज्येष्ठ नेते, आपलं ज्येष्ठ व्यक्ती शंकर फुले यांची आपण मुलाखत घेणार आहे. आयुर्वेदिक औषध, पुन्हा देशी खाद खा खाद्य आपलं खाल्लं त्यांनी, समधी त्यांनी कष्ट केलं आहे, त्याची सर्व माहिती आपल्याला ती देणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ न कुठं क्लिक करता समजा व्हिडिओ बघून घ्या. तुमच्या माहितीसाठी आहे आणि तुमच्या उपयोगी तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. समजा कुठंही सुद्धा क्लिक करू नका तुम्ही व्हिडिओ, समजा माहिती घ्या व्हिडिओची. जुन्या काळातील झाडापाल्या झाडपाल्याची माहिती, पुन्हा त्यांच्या जीवनाची आयुष्याची माहिती देणार ते, तेवढी माहिती जाणून घ्या तुम्ही. धन्यवाद. पण तुमचं वय किती आहे?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी. हां हां. म्हणजे लहानपणी तुम्ही अं, शाळेला जात होता?
शाळेत जात होतो की थोडंसं.
थोडं.
थोडी शाळा.
थोडे मग शाळा लय नव्हती.
हम्म.
बरं, मग अं, तुम्ही देशी पहिले काय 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 खाल्ले?
मटकी, हुलगं, पाच महिन्याची बाजरी आणि ज्वारी.
हां. देशी तुम्ही खणखणीत खाल्ले म्हणून तुमचं गुडघा आहे दणदणीत.
दणदणी झाली.
आहे तर का नाही?
आहे ते आहे.
गुडघं बिडघं दुखतंय काय?
नाही, काय दुखत नाही, काय नाही, काय दुखत नाही.
काय बरं बरं, तुम्ही पहिली विहिरी बी कामं लय केली ती विहिरी पाडलेली लय.
पाडले द्यायची.
मग ती माल कसा काढायचा, डोकीनं का पाशीतून?
डो डोक्यावर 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 पाहिजे.
पाहिजे ना. हां, किती किती पर्सेंट माल काढला तुम्ही?
सात पारसावून.
सात पर्सेंट पाठी व्हायची.
सात पारसावून वर काढली.
हां हां. बरं, तुम्हाला काय बी पी, साखर साखर शुगर बिगर काय आहे का असं काय?
काय काय नाही, काय नाही.
मी काय सांधं दुखी बिकी काय नाही का?
काय नाही, काय नाही, दुखत नाही, काय करत नाही, काय नाही.
तरी मी बघतोय मला आणखी सायकली तुम्ही दोन दोन पायऱ्या दळण घेऊन जाता दळ गाव गावाला सायकली दळण घेऊन.
होय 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 होय.
आणि अं, एक साधारणपणे दोन दोन घागरी पाणी, तीन तीन घागरी अडकवून आणताय सायकली बसून.
आणि सायकल.
वर्षाला किती विहिरी तयार करत होता तुम्ही तयार?
पाच पाच तयार करायच्या.
पाच. म्हणजे विहिरी खा माती डु डुक्षणं आणि पाईपलाईन चाऱ्या तुम्ही काढत होतो मी.
खान माती काढायची. निंदूची.
पाईपलाईन चाऱ्या
काढायची.
ती कशी पाईप घ्यायची, हुदडी घ्यायची कशी पाईप?
वीस रुपयाला पायपा.
वीस रुपयाला पाईप. वीस रुपयाला म्हणजे रोजच्या किती पाईप काढ?
वीस वीस पायपा वीस रुपयाला.
हां, वीस रुपयाला वीस पायपा.
वी एक पाईप वीस रुपयाला.
हा, एक पाईप वीस रुपयाला.
दोन पायपा पायपा निघायच्या.
म्हणजे तवा दोन काढले म्हणजे चाळीस रुपये हजेरी पडायची तुम्हाला दिवसा. पण आता तुम्ही सांगा, आता या माणसाला दोन पाईप निघतील का दिवसाला
आताची एक निघत नाही त्या.
आता?
हां.
मग तुम्ही पहाटेचं पहिले उठून जात असाल पाईप काढाय.
पायपाला पाटत जायचं, कामाला पा पाटत जायचं निघून.
हं.
पायपा काढायच्या म्हणजे अब्दनशिना बारीक ह्यातनं काढायच्या ती पायपा.
हं.
वीस रुपयाला पायपा, मग दोन काढा नाही तर एक काढा.
हां, आणि माप किती फुटाचं द्यायचं, किती फूट खोल?
तीन फूट.
तीन फुटाची पाईप. हां हां. बरं, तुम्ही मोठ बघितले का? मोठ मोठ तुम्ही हाणले?
हाणली आम्ही मोठ. होय, मोठ आणली या, पेरलं या, आवतं येतले ती या, गाड्या गाडीत बसून फिरलो या.
हं.
गाड्या दांड्याच्या
गाड्या शेतीला तांडल्या. हां, तुम्ही गावाला पहिले कशा जायचं आपलं?
घोड्यावर जायचं किंवा चालत जायचं.
हां, इथनं. मग तुमचं पाहुणे कु- किती लांब माहिती, कोणत्या कोणत्या गावाला?
सहा कोस सात कोसावर पाहुणे चालत जायचं.
हां, जायचं चालत जायचं. हां, म्हणजे तुम्ही चालत पा पहिलं लय प्रवास केलाय.
दोन तासात जायचं, दोन तासात.
हां, दोन तासात. तुम्हाला गंजी लावायला तिला गंजी कडब्याच्या, पुन्हा बैलगाड्या कपा कडब्या भऱ्या.
धावले त्याची. होय, जर भरले ते बैल होती की थोडे दिवस होती बैल.
मग पहिले तुमची बैल बी होती. हां हां हां. पहिलं कोंबड्या कोंड्याचं खुरड कसं होतं तुमचं आपलं पहिलं?
आज चिखलाचं तयार करायचं आणि वरून त्याच्यावर लाकडं घालून शिना चिकोल टाकायचा आणि कोंडायचा.
चिकू टाकायचा आणि त्यात कोंबड्या कोंडाया. हां
पहिले पहिले खरंच खरोड तसं
हां. आणि पहिले कशाला पैसे होते तुमच्या?
नाही.
मग काय करायचं?
खाली सारवून घ्यायची, सारवून घ्यायची
सारवून. पण पहिले सारवून ह्याच्यावर माणसं नाही, निरोगी माणसं राहत होती. आता आता काय आले ते पैशामुळं अटॅक ये, कुठं पॅरलेस हो, पुन्हा हाबरेट खाण्यामुळे काय व्हायला लागले, साखर वाढते, बी पी वाढतोय, वाढतोय ना पहिले आता नवीन माणसाला.
निरोगी. हां, वाढते. हो हो, वाढते वाढते बरं, होय वाढते
आता पैशामुळे हे काय होतंय, माणसाचा आठ दांगे होते
होते. मी परशी झोपत नाही बघ आता.
ही आणखी झोपत नाही.
नाही आता नाही, अजून परशी घरात टाकले पण झोपत नाही. कोबा केलेल्यावर त्याच्यावरच झोपायचं, परशीवर नाही.
हां, पैसे ना पैसे. बरं, तुम्ही पहिलं बॉयलर कोंबडी जर्सी दूध खाल्ले का कवा ढबू मिरची ही असं बोंगी मिरची?
नाही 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 नाही.
मग पहिले काय काय खातो आपल्या देशी तुम्ही?
देशी खायला शेळीचं दूध आणि मिरचा तिखट आणि त्याच्यावर थोडं तेल घेऊन शिना ही खायचं देशी.
हां हां, देशी. पण जर्सी दूध खाल्लं नाही, पोल्ट्री कोंबडी पहिली खाल्ली नाही तुम्ही?
नाही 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 पहिली नाही नाही.
असं.
शेळी या दुधाचं मला कसं सांगू द्या.
हां हां, बरं. हां, शिळी दूध सांगायचं.
शेळीचं दूध सगळ्यापेक्षा वैद्यकीपेक्षा भारी आहे, त्याला आजार कधी होत नाही.
हां,
लहानपणापासून मी शेळीचं दूध पित होतो आणि खात होतो.
आणि देशी खायचं?
देशी गाईचं कवा तरी मिळाली नाही तर दूध कायम असायचं शरीरात.
हां, पण शेरडा दूध आयुर्वेदिक असतं चांगलं.
ताण ती ती किती झाडाचा पाला खाऊन सुद्धा दूध तयार होतं, त्याच्यामध्ये रोगाचं प्रमाण कमी होतं.
कमी ते होत नव्हता.
माणसाला रोगच होत नाही.
हां, बोला.
शंभर झाडाचा पाला खाते ती शेळी,
हां, शिळी कुठे बी रानात कशात बी पाला खाते, लिंबाचा खाते, काय तुम्ही म्हणसाल ती कोणचं नाही असं नाही.
कशाचा आहे पाला खाते, ती तिखट खाते, निरगुडी घेते खाते, या शोर खातं, या सगळं काय असेल ते शंभर होटन दोन्ही मिळून एका ह्याची खाते होटाला.
हां
ही शेळी पाच टक्क्यानं भारी आहे पुढची.
हां, त्यामध्ये आयुर्वेदिक दूध होते तयार
आ आयुर्वेदिक दूध.
तयार होते.
बरं, पहिले तुमच्या लग्नातलं जरा सांगा की गोष्ट, माणसांनी तो किती दिवस लगीन होतं, कसं कसं मांडव कसा होता?
हा मांडव मांडव होता ह्याचा कर्जाय ढाळ्याचा.
हां.
आणि मेंढकी रवायची आणि त्याच्यावर काट्या टाकून शिना त्याच्यावर कर्जाचा ढाळा आणून तोडायचं आणि त्याच्याखाली लग्न लगे लग्न असायची सगळी.
हां. आणि वराड कशाला आणायचं पहिले?
बैलगाडीनं.
बैलगाडीने वराड. हां. बरं, किती दिवस लग्न असायची महिन्यात?
बैलगाडी.
पाय पाच दिवस.
पाच दिवस, पाच दिवस, पाच.
पाच दिवस माणसं मुक्कामलाच पायी पाहुणे.
पाहुणे मुक्कामला जायचे.
आता पाच मिनटं थांबणार माणसं लग्नात.
नाही नाही नाही.
तांदळा आधी पाच मिनिटं येते, तांदूळ पडलं पाच मिनिटात हल्ले.
होय होय.
काय काय जेवत बी नाही ते.
पुरणपोळीचं जेवण, तुमचं लाडू फेडू असलं कुछ नाही, काय नाही.
काय ना काय नाही. बरं, तुम्हाला काय जुन्या गोष्टी आठवते का काय काय?
आठवते त्याचे पाऊस वेळेवर पडत होता.
हां.
वडं नालं भरून मान नदीला बारा महिने पाणी.
हां. हां.
मान नदी खरंच बारा महिने पाणी.
पाणी होतं. आणि आता हे वीस वर्षात पाणी नाही आपली मूळ.
वीस वर्षात प्यायला पाणी नाही मान नदी.
पाणी नाही मान नदीला. मला वाटते आपल्या मान नदीला नाही ह्या वीस वर्षात दहा वर्षात कोरडीच नदी होती आपली.
नाही कोरडी.
दहा वर्ष सलग पाणी नव्हतं आपल्या नदीला.
नाही नाही नाही.
हा,
ही बारा महिने पाणी मान नदीला पाणी असायचं पाणी असायचं.
पाणी असायचं.
आणि नदीला कलांगडी खरबूज नदीला सगळी ही भरून शिनाचा लावायचं खातगाव.
लावायची लोक खात काढून वाळवतो समजे.
होय.
मग तुम्ही पहिले लय खात असाल का खरबूज कलांगडी?
खायची आपल्याला खावाटली तेवढी खायची. खरबूज असायची, हे असायची आणि खायची.
हां.
ककड्या खरबूज असायची.
बरं, पहिले तुम्ही कुठं कुठं का कामाला जायचा, कोणत्या कोणत्या गावात आपलं सायकल?
आचकदानी, लोटवाडी, दिघंची, उटलापूर, आवळाय खरं काम आमची.
हां, खरं म्हणजे मेन मेन मग महत्वाचं काम केलीस.
मेन कामं आम्ही त्यात केले ते.
हां, केलीस.
काय त्यातून ठोठाण नाही, काय नाही.
आणि कसं जायचं, चालत जायचं सायकल?
चालत चालत जाय, चालत जाय सायकल.
चालत जायचं. मग चालत जायचं म्हणजे कामाला किती वाजता हलायचं इथनं?
कमीत कमी चार वाजताना हलायचं.
चार वाजता सकाळचं. म्हणजे कोंबडं वरायला ना.
सकाळ कोंबडं वराडल्यावर पहाटे चारचं.
हां, कोंबडं वरायला उठला आपलं चालू झालं झालं चालत.
होय. आचरदानीला जात होतो तर आम्ही दोन अडीचला हलत होतो इथनं.
तुम्ही एवढं कष्ट केलंय म्हणून तुम्हाला बी पी नाही, शुगर नाही, साखर नाही, काय नाही, गुडघं व्यवस्थित आहे.
काय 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 आता.
तर मी तुम्हाला बघतोय असं तुम्ही रोज गावात चालत येताय जाताय आणखीन
होय. दिवसभर अजून काम आहे, शेत राखतोय,
काम. हां, तुमच्या आणखी दहा बारा शाळा येते, तुम्ही हिंडवत आणखी दिवसभर.
हिंडवून आणतोय.
पहिलं हा बजेट मला होता का आपल्या तो?
काय काय नाही, काय नाही.
मग कस
हायब्रीड ही पुण्यात जन्माला आलं.
हां
हायब्रीड अगोदर नव्हतं. मिरची देशी, वांगं देशी, कारलं देशी, सगळं ही देशी ही.
दिवशी मग त्या पहिला का फवारा मारत होते का औषध? औषध औषध.
नाही नाही नाही. फवारा कसला असतो ती माहीतच नाही ना, औषधही नव्हतंच. नव्हतंच औषध.
हां.
माणूस आजारी तात्पुरत्या ह्यात ना आजारात नसला आणि लिंबाच्या झाडाखाली जर झोपला सावलीला संध्याकाळी किंवा सकाळी दारात सामनीजवळ झाड असेल तर त्याचा आजार नष्ट होतो या.
हां. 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 नष्ट होते.
आणि का नष्ट होतो? संध्याकाळी बाराच्या एकच्या दरम्यान झाड त्याचा श्वास सोडतं आणि आपला श्वास ते घेतं आणि त्याचा श्वास आपल्याला देतं आणि ही शरीरात त्याचा श्वास शिरल्यानंतर आजार असणारा खलास.
होय. आणि त्याचा स्वभाव आपल्याला. हां. खलास होते.
मग आता आपल्याला ह्याच्यापेक्षा काय माहिती आहे?
माहिती नाही.
हां,
बरं, पहिले तुम्ही दारू प्यालता का? दारू पित होता पहिलं?
लय नाही पाहिजे कवा तरी एखादी
मग ती कसली बाटली होती का आपले हे?
बाटली हातबाटली
हातबाटली पै म्हणजे ही नव्हती आपले संकरी आपली ही नव्हती.
न बाटल्या नव्हत्या जवळ ह्याच्या नाही.
बरं, तुम्ही पहिलं लय किती लांब गेला चालत हो? असं लय लय किती असं मी कोणत्या देवाला असं कुठे गेला चालत चालत पहिले तुम्ही चालत असं प्रवास केला?
पंढरपूरचा
हां, पंढरपूरला किती दिवसात जायचं?
सकाळी हल्लं की पाच वाजायला पंढरपूरला जायचं.
सकाळी किती वाजता आणलं पहाटच आपलं?
नाही नाही, सकाळी हालायचं, पाच वाजायलाच पंढरपूर जायचं वारीला आहे.
हां. आणि पुन्हा मुक्काम करायचं तिथं?
हां, आणि दुसरीच्याला आंघोळ करून ना येईल.
आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी? हं. हं. पहिले तुम्ही ग- गाजरं मुळं असली ब- हे खाल्ले का पहिले?
खाल्लं की गाजर खाल्ले ती मुळा कांदा रताळं
रताळ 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 पहिले लय होती म्हणते तुमच्या मळ्यातून.
पाच महिन्यात कांदा आमच्या रताळ कायम असायची, कायम असायची.
हां. आणि ती कशी देशी होती का हायब्रेड?
देशी देशी हायब्रेड नाही, देशी रताळ.
देशी समजे. हं. पहिल्या घरात आपल्या लाईटी नव्हत्या, मग तुम्ही उजेड कसं करायचं असं स्वयंपाकाला कसं कसं आंध्र स्वयंपाक करायचं बाय आपल्या तुमच्या?
वड्याकडे करंजाची झाडं असायची, त्याच्या करंजी असायच्या आणि त्या करंजीचं तेल तयार करायचं आणि त्याचं दिवं लावायचं.
हां. मग कसं बनवायचं त्याला ती?
ते तेल बनवायचं म्हणजे करंजी कुटून शिना त्याची बारीक करून शिना त्याची घाणी काढायची, मग अशी फिरवून शिना हात घाणीनं लाटीनं अशी आणि तेल उचलून शिना काढ.
हां. हां, लाटीनं.
खरं आहे, खोटं नाही.
आ आणि खरं आहे की पण तेवढ्या कंजे तेलावर तुम्ही रातभर काढतो आ- दिव्यावर तेवढा.
हा
आणि आता पाच मिनिटं लाईट नसली माणसं येत भरते ती.
येरवडते ती
पाच मिनिटं नसली माणूस लगेच ती अं, ह्याला शिवाय देईन त्याला शिवाय देईन, साहेबांना लाईट घालवली कारण काय असं बायका करते लगेच, आहे का नाही?
करते ते करते.
पहिलं दिवं तेवढं आपलं तेवढे दिव्यावर तुम्ही रात ना दिवस आपलं हे करायचं रातभर.
आणि बारकं दिवा असायचं, त्यात वात एक टाकायची आणि तेल वाटायचं त्यात.
हं.
एरंडीचं तेल कुणाला एरंडी असून मिळेल त्यानं एरंडीच काढायचं, कुणी करंजीच काढायचं, हे असं तेल काढून शिना ते तेल वापरायचं.
हं. हां.
बरं, पहिलं तुम्ही आजारी पडल्यानंतर काय खायचं? म्हणजे आ, द- दवाखान्यात जायचं का काय आयुर्वेदिक पा पाला औषध खायचं?
काय नाही, पहिली थंडी जास्त यायची, थंडीमुळं जास्त आजारी पडायचं आणि ताप थंडी यायची आणि आजारी पडायचं आणि गजग्याचा पाला कुटून ते पिळून त्याचा रस प्यायचा थंडताप आणि त्याच्यावरती थंडताप बंद व्हायचा.
हां. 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 थंड तापाला. हां हां. बरं, पहिलं तुम्हाला सांगू का, आपल्या त्या एखाद्याचा हातपाय मोडला म्हणजे ती कशी दवाखान्यात नव्हतं, मग ती कसं कसं करायचं?
ना ती ती बांधायची कांद्या लावून शिना हातपाय दुधानं चोळून आणि सफाई ही करून शिना त्याचा हातपाय बांधायचे, मग खरं बांधतो नीट.
हां. हां, बांधून ती नीट होती ती. आता चित्रापसाठी नीट होती ती, पण तशी पहिली माणसं होती.
हो, तशीच चित्रबाला करते तशी माणसाला सुद्धा बांधायची योजना
हां. आपण पहिले दवाखान्यात इंजेक्शन नव्हतं आपलं, कसं माणूस सोसत होतो कसं ते.
सोसणार. या अशा कांद्या लावायच्या बरं का, आणि ही कांद्या लावून शिना हे आता एखाद्या पाय मोडला काय झालं त्याला कमी जास्त म्हणजे डॉक्टर काय करते त्यात तीही का का गोवा रॉड घाल रोड लोकांचं तसं ही पट्ट्या दिल्या द्यायच्या त्याला अशा डाव्यानं म्हणजे अशा कांद्या काढायच्या आणि ती कांद्या काढून ती पुण्याला दुधाचं दूध आणि शेण ही मिक्स करून शेणा ती एक फडकं का घ्यायचं लांबडं चांगलं आणि त्या फडक्यानं अडपायचं आणि ती कांद्यावरनं बसवून जाम बांधून शेणा टाकायचं.
हम्म. रॉड घालते ती रॉड, लोखंडी रॉड. हां. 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 मग बसून
ते हलत नव्हतं काय नव्हतं.
म- मग आता सुद्धा डॉक्टर तशी करते की चुना ती कापाड घेऊन प्लॅस्टिक करते आता.
आता हा शेणाचं करायचं दुधाचं.
त- तसंच पहिले ते शेणाचं करायचं आपलं आणि दुधाचं. मग पहिलं एवढं ह्याच्यातनं तुम्ही हाल काढलेला आहे लय. हा का काय?
ईश्वर मान्याचा पाय मोडलेला ही असाच बांधला होता पाय बरोबर ही करून नीट पाय बांधून त्याची चिपा हाडाच्या झालेल्या चोळून करून साफ सफाई नीट बसवून शेणा पुण्यांदा ती तेच बांध पाय बांधून घेऊन पाय बांध.
हां. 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 चोळून मग चोळायचं कशानं का तेलानं का कशानं?
नाही, दुधानं दुधानं शिळीचं किंवा खिलार गाय.
दुधानं चोळायचं. दूध कशात घ्यायचं? खिला घ्यायचं, त्याने चोळायचं आणि बा हे करायचं.
हां, मऊ असायचं ती बा पाण्यासारखं असतं त्याच्यामुळं ती चुकून बसतं, दुसऱ्यानं कशानं चोळायचं.
हां हां. च चोळायचं नाही. खिलार गायच्या शेणाचं गवताराचं शेणाचं लय महत्त्व आहे दुधाचं. मग काय नेमकं ते तुम्ही पहिले काय होतं नेमकं इतकं आणखी सुद्धा लोक महत्त्व देते त्याला.
आणि दुधाचं शेणाचं ही घर सारवायची आणि शेण चांगलं होतं त्याचं. आणि गवतार जे असायचं म्हणजे गाई गव्हातली ही गवतार टाकायचं तर ती माणसं गवतार देवावर टाकून शिना सुद्धा झालं तर देव धुत होती त्यात आणि माणसावर टाकायची.
हां. हां. देत नाही. पुन्हा आयुर्वेदिक औषधं गवतात चालते म्हणते तू कशाच्या लय अं, म्हणजे पहिलं गायच गवतासाठी माणसं पित होती म्हणते ती.
प्यायची म्हणजे आजारी पडल्यानंतर ती दूध प्यायची आणि त्या आजार त्या गवताराच्या माफिक असला की आजार त्याचा कमी व्हायचा.
हां हां म्हणजे गाय गवताच्या गाय गुराचं गवतासाठी आणखी माणसं महत्त्व देते तिला, आणखी सुद्धा आयुर्वेदासाठी वापरते ती.
होय होय,
म्हणजे ती पहिल्यापासून त्या ग- गवताला महत्त्वच आहे.
महत्व आहे.
बरं चला, आता आपण एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद जुन्या काळातील. आणि इथनं पुढं अशी माहिती आपण तुम्ही द्या आपल्या नवीन ते प- पिढीला पोहोचवतो माहिती तुम्ही.
लिंबाला लिंबाचा पाला
हं.
आज बी चालू आहे, खरं आज बी चालू आहे आणि मागणं बी चालू होता.
चालू आहे. हो, हाय हाय हाय. हां
आणि लिंबाचा पाला म्हणजे सगळ्याला नष्ट करणारा पाला, आजार सगळ्याला नष्ट.
हां हां नष्ट नाही आता सुद्धा काय नाही, आपण लिंबाच्या काड्या चावल्या का नाही पीत कमी येतंय.
खरंच आहे, खोटं नाही. पीठ कमी येतं, तोंड स्वच्छ होतं आणि काही सुद्धा नाही, त्याचा आजारच कमी होतो लिंबाच्या काड्यानं.
हां नाही म्हणजे होय होय.
आणि पाला तुमचा गुढीपाडव्याला पाला, त्या दिवशी पाला आयुष्य खावावा
हां चालेल आयुष्य.
कुठून त्यात ती हे दोन तीन दुसरं खोबरं काही असं टाकते ते आणि त्याचं ती का लिंब म्हणते ती लिंब आणि चीज ती वस्तू टाकायची आणि ती आयुष्य खायला, त्याला काय सुद्धा होत नाही.
हां खूप हां लिंब लिंब खोबरं गूळ हे असं दोन चीज हां हां चालेल. पहिलं जित्र्याला आपल्या पायातनी ही जखमत किडे पडलं मी कशाने मारायचं? आता दवाखान्यात दवाखान्यात डॉक्टर टोचून मारते ती किडं आळ्या पडल्या. पण पहिले
कार कारल्याचा पाला पिळायचा आणि ती पाला पिळल्याबरोबर किडं मरत्यात.
हां ज जित्राबाई जखमतलं हां मग कारल्या पाला सुद्धा औषधाला जा जाले मग चालू.
जत्राबाया जखम जाम.
पहिले तुम्ही कोणची कोणची फळं खाली दिले आपलं केळी दा आंबं का असं कसं ते?
केळे आंब कारलं नेहमीप्रमाणे कारली खायची.
हां
मी तर झाडाचं तोडूशी ना हिरवं कच्चं कारलं खायचं, खरंच खातो.
नाही का, खातो मी बी खातो एखाद्या वेळेस रानात गेले तर बस पण काळा हां आळू झाला खातो.
हा, आपलं नजर पडलं की खायचे कडा कडा खूप चांगलं.
हां
थोडं खाताना थोडं कडवाटपणा लागतो, पण एक दहा मिनटं झाली की तोंड अगदी साखरेसारखं गोड नाही होत.
हो हा हो ते हिरवी करायला खाय तुम्ही मग वा माळवं रानात गेलं तुम्ही हिरवं खाता असाल ब- भाजीपाला आहे.
हां, हिरवंच कारलं, हिरवं खायचं, भाजीपाला खायला
आता सुद्धा आहे ना मान लोक पातळी भाजी आता लय खात नाही ती मिळत नाही त्या, मग पहिली पातळी भाजी लय खात खायची भाकरी सण माळ दिले का?
नाही नाही नाही, पातळ लय पातळीची भाजी, पा पातळीची भाजी, गवारीचा पाला त्या दिवशी बा जेवणासंग खायला हिरवं.
हां हिरवाच. हां मग पहिले तुम्ही फळं कोणती कोणती खाली तेव्हा?
आंबा, देशी आंबा, पुण्या के देशी केळं ही असल्या वस्तू खायला राहिलं.
देशी आपल्याकडे होते. बरं सफरचंद नसेल आपल्याकडे तावकावर सप
नाही नाही नाही, सफरचंद नाही, कुच नाही. ही डाळिंब बी कमी आहे, डाळिंब बी पण जास्त नव्हती.
चक
डाळिंब होती पण देशी डाळिंब होती मोठी.
देशी हां एक मोठी गणी डाळिंब
गणेश सुद्धा नाही, ती दुसरी होती.
दुसरी होती का?
ती गणेश त्यातली जात आली, पण त्याच्यापेक्षा अगोदरची जात म्हटलं तर देशी होती.
देशी.
वांगं देशी, डाळिंब देशी, पेरू देशी, सगळं.
हां हां बरं, पहिली तुमची बैल किती होती?
दोन बैल.
दोन बैल.
हं.
आणि अं, मसरण अं, का बाकी?
बाकीचं काय नाही नव्हतं.
हां.
जन्मतारीख सांगतो की.
तुमची जन्मतारीख किती आहे? सांगा.
एकोणीसशे सदोतीस.
एकोणीसशे सदुसष्ट स सदोतीस.
सदोतीस. हं.
म्हणजे तुम्हाला ऐंशी वर्ष पुढे झाले आता, ऐंशी वर्ष.
मग अठ्ठ्याऐंशी वर्ष चालू आहे माझं.
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
तरी तुम्ही आणखी
काय दुखत नाही, काय होत नाही, काय सुद्धा नाही, काय नाही.
हां.
त्रास काही नाही, खरंच नाही.
अठ्ठ्याऐंशी. अहो, आता तुम्हाला सांगू हा, आता वीस वर्षा पोराला बीपी वाढते आणि साखर वाढते.
हां हां मग तसलं आपल्याला काय नाही, चालतंय. आणि हळूहळू दिवसांदिवस वजन कमी होत चाललं आणि मनुष्याला मलाही हिंडता फिरता येते, नाहीतर वजन जादा वाढलं की काय चालत नाही माणसाला, माणूस बाद झाला.
वजन तुमचं. हां. येते येते. काय काय नाही, काय काय नाही. अहो, आता मी बघतोय की वीस वर्षा पोरांनी बीपी वाढले, साखर वाढले, काय काय पोरं अटॅकनं सुद्धा गेली ती वीस वर्षाची.
वाटतं हो या गेले ती ना आज आजारी गेले, आजारी पडून गेले की.
अटॅकनं काय अटॅक येऊन सुद्धा गेली ती वीस वर्षात.
हां.
असं आहे. आपण एवढी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद ना ना.
नाही नाही.
अशा लोकांकडून जुनी माहिती मिळायला पाहिजे आपल्याला सर्वांनी आणि जुन्या माहितीचं हे आहे.
होय होय. काय ते उद्योगन होतंच.
हां, होतं होतं ते. आता तुम्ही जेवढं सांगितलं झाड पाले, त्याचं काय जरी लोकांनी प हे केलं, सेवन केलं किंवा काय केलं, त्याचा फायदा होणार का त्याची?
त्याचा फायदा होणार.
हां
त्याचा जर माणूस आजारी.
हां. तर.